रंगीत खडूच्या साहाय्याने केले गणराय, प्रदूषण रोखण्यासाठी शोधला उपाय, अनोखा उपक्रम ब्रह्मानंद विद्यालयाच्या संदीप कदम सर यांनी केली चित्र गणेशाची स्थापना. पलूस तालुक्यातील ब्रह्मानंद विद्यालय ब्रह्मानंद नगरचे कला शिक्षक श्री संदीप नारायण कदम सर यांनी आपल्या घरी ब्लॅकबोर्डवर रंगीत खडूच्या माध्यमातून श्री चित्रगणेश चित्रित केला आहे. पर्यावरण रक्षणासाठी प्लास्टिक थर्माकोल टाळले पाहिजे. त्याचबरोबर सध्या सुरू असलेल्या गणेश उत्सवासाठी बाजारात आलेल्या प्लास्टर ऑफ पॅरिस गणेश मूर्ती व शाडू माती मूर्ती हा पर्यायी तेवढाच घातक आहे, कारण शाडू माती तयार करताना वापरलेल्या रसायनामुळे शाडू मातीचा थर सुद्धा साध्या मातीत एकरूप होत नाही. यासाठी गाळाची माती वापरून गणेश मूर्ती तयार करणे हा पर्याय योग्य आहे. परंतु संदीप कदम सर यांनी आपल्या घरी काळ्या फळ्यावर रंगीत खडूच्या माध्यमातून श्री चित्रगणेश चित्रित केला आहे. यासाठी त्यांनी सलग नऊ तास फलक लेखन करून चित्र साकारले. रंगीत खडूमुळे कोणतेही नुकसान होत नाही. शंभर टक्के प्रदूषण मुक्त गणरायाची निर्मिती करून आपल्या घरी स्थापना केली आहे. गणेश चित्रकृतीतून श्री गणेशावरील श्रद्धा आणि विश्वासाबरोबरच पर्यावरणाचा संदेश तसेच कला प्रसारही करण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे. त्यामुळे एक वेगळा मार्ग त्यांनी गणेश भाविकांसाठी दाखवला आहे. आपणही आपल्या घरी फलकावर असे चित्रण करून जर श्री गणेशाची स्थापना केली तर पर्यावरण सांभाळण्यासाठी प्रत्येकाची मदत होईल. दरम्यान फलकावर श्री गणेशाची आकृती साकारून त्याची पूजा करण्याचा अनोखा उपक्रम असून त्याचे कौतुक होत आहे. इतरांनीही असा उपक्रम राबवावा.
म्हणू का?
हं.
मग सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, वरदे पुरे प्रेम कृपा जयाची.
दुर्वे पुरवे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी कंठे झळके माळ मुक्ता फळाची.
सर्वांगी सुंदर ओटी सेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय.
जय देव जय. रत्न खचित पगडा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा.
खचित पगडा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम हिरे मुकुट
हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नपुरे चरणी घागरिया.
पुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
जय देव जय. लंबोदर पीतांबर शनिवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना.
उदर पीतांबर शनिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड दास रामाचा
दास रामाचा वटपाय शरणा, संकष्टी पावावे निवारवे रक्षावे सुरवर वंदना.
संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे.
आलिंगन आनंद पूजन भावे वाय मने नमः. पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिः करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभ जानकीनायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण.
बाराच्या.
बाराच्या.